देवेंद्र फडणवीस हे नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणूक जाहीर झाल्यापासून सांगतायत, काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होतील, पण एकमेकावर आम्ही सांभाळून बोलू.
केंद्रामध्ये भाजप प्रणित सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा त्यांचं सरकार आहे, म्हणजे एकाधिकारशाही खरं तर यांचीच आहे असं म्हणायला पाहिजे ना.
हे जवळपास 200-250 नगरपंचायत, नगर परिषद आणि नगरपालिकाच्या निवडणूक आहेत, जवळपास 40-45 नगरपंचायती निवडणूक आहेत. याच्यापैकी 100 ते 150 हे नेत्यांचे नातेवाईकच आहेत.
100च्या वर नगरसेवक असतील किंवा 2-3 जवळपास नगराध्यक्ष असतील बिनविरोध निवडून आलेले आहेत. हे लोकांचा फ्लो का अचानक वाढतोय तिकडं?
महाराष्ट्राचं राजकारण हे फक्त आणि फक्त 150 कुटुंबाच्या अवतीभोवती आहे. ठाण्यामध्ये भाजपला वाटतं की आमचे लोक महापालिकेमध्ये असले पाहिजे, जिल्हा परिषदेमध्ये असले पाहिजे. पण उलट एकनाथ शिंदेना वाटतं की ठाण्यामध्ये माझी ताकद आहे, ठाण्यामध्ये महापालिकेमध्ये माझी ताकद आहे. निवडणुकीमध्ये पैसा हे काय नवीन नाही, हे अनेक वर्षानुवर्षे चालत आलेली प्रथा आहे. ज्यावेळेस मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक येतात त्यावेळेस शिवसेना विशेषतः ठाकरे यांचं असं म्हणणं असतं की मुंबईला महाराष्ट्रापासून तोडणार. या संदर्भातलं त्यांचं ट्विट आहे की चंदीगड प्रमाणे आता मुंबईलाही हे लोक
वेगळं
वेगळं करतील, केंद्रशासित न करता अदानी शासित करतील, असा अर्थाचा तो ट्विट आहे. अदानीच्या घशात घातलं का नाही घातलं का हा तर सगळ्या जगाला माहित आहे. आता हे जे निविदा प्रक्रिया आहे, टेंडर आहे, हे फेअर होतं का नाही होतं हे आपल्याला माहित नाही ना, कारण ह्या प्रक्रियेमध्ये आपण नाही होत. फक्त अदानीलाच का टेंडर मिळतात याचं उत्तर सरकार आणि त्या संबंधित विभागाने दिलं पाहिजे.